तर मित्रांनो, आपण सकाळी अपडेट दिल्याप्रमाणे आज वेंडर लिस्टमध्ये चार कंपन्या ऍड झाल्या होत्या. आपल्या मेंबरशिप ग्रुपमधल्या भरपूर जणांनी जे आहेत ते कंपनी सिलेक्ट केले आहे. आपण जर मेंबरशिप ग्रुप जॉईन केला असता तर अशा आपल्याला कंपनी सिलेक्ट करण्यासाठी खूप फायदेशीर झाला असता. आपण कंपनी येण्याआधीच अपडेट देत असतो आपल्या मेंबरशिप ग्रुपवर. आपण सकाळी पण व्हिडिओ टाकला होता की कंपनी आज ॲड होणार आहे आणि त्याप्रमाणे कंपन्या आज ॲड पण झाल्या आहेत. तर मेंबरशिप ग्रुपमध्ये पण आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहेत किती लोकांनी कंपनी सिलेक्शन केले आहे त्याविषयी पण. पण ज्यांनी ज्यांनी मेंबरशिप ग्रुप ॲड केला त्यांना सकाळपासून माहीत होतं की कंपनी येणार. जर आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका. कंपन्या अजून ॲड होणार आहेत, जे जे सिलेक्शन करण्याचे बाकी राहिले तर भीतीचं कारण नाही, कंपन्या अजून ॲड होणार आहेत. पण आज भरपूर जणांनी शक्ती, जी के, रोटोमॅक्स झाले, ओसवाल झाली कंपन्या सिलेक्ट केल्या. आपल्या ग्रुपमधील जे मेंबरशिप ग्रुपमध्ये आहेत ते भरपूर जणांनी कंपनी सिलेक्ट केली आहे. तर ग्रुप जॉईन करा असेल तर शंभर टक्के ग्रुप जॉईन करा, तुम्हाला खूप फायदेशीर ही गोष्ट ठरणार आहे. धन्यवाद.